श्री तुकोबारायांचं चरित्र मुळात साधकाला दररोज नवीन ऊर्जा देणारं चरित्र आहे. आपण दररोज जरी वाचलं, दररोज जरी ते प्रसंग अभ्यासले तरी जीवनात काहीतरी बदल होतो. मी ऐकलेलं, मी पाहिलेलं चरित्रामध्ये महिपती महाराजांनी श्री तुकोबारायांचं जे चरित्र सांगितले ना, ते गोड चरित्र आहे तुकोबारायांचं. असं म्हणे तुकोबारायांच्या जवळचं सगळं जवळजवळ संपलेलं होतं, आता काही राहिलं नव्हतं घरात. महाराज भजनाला घराच्या बाहेर पडायचे. जसं एखादा माणूस नोकरी करता, ड्युटी करता सकाळी आठला घराच्या बाहेर पडतो आणि संध्याकाळी येतो घरी. तुकोबारायांची ड्युटी, ड्युटी is beauty, भजन हीच तुकोबारायांची ड्युटी, भजन हीच आमची नोकरी, पांडुरंगाची सेवा हीच आमची चाकरी. आम्ही कोणाची पाय धुवायला जन्माला आलो नाही, कोणाचंही भजन करायला जन्माला आलो नाही, कोणापुढे झुकायला जन्माला आलो नाही. आमचा बाप विठ्ठल आहे आणि आमची माय रुक्मिणी आहे. तिचं भजन करून तिचे गोडवे गात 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 इतका आनंद ती आम्हाला देते की आता दुसऱ्याचं भजन करायला आणि दुसऱ्याचे गोडवे गायला आम्हाला वेळ नाही. तुकोबारायांना तुकशेट म्हणायचे, तुकशेट. तुकोबाराय देहूच्या बाहेर भजनाला आले. एका पुण्याच्या जहागीरदाराची जमीन देहूच्या बाहेर होती त्या काळात. त्या शिळेवर त्याच्या बांधावर बसून तुकोबारायांनी भजन करावं, दररोज भजनाला जावं. त्या शेताचा मालक येतो आणि तुकोबारायांकडे पाहतोय आणि म्हणतोय, तुकशेट, ज्या शिळेवर तुम्ही बसलाय ती माझ्या शेताच्या बांधावर आहे, किती दिवस भजन करणार? जोवर मन माझं फिरलंय तोपर्यंत करेल इथे. तुकोबाराय म्हटले, जाईल भंडाऱ्यावर, जाईल भामचंद्रावर, जाईल घोराड्यावर. महाराज करा ना महिना दीड महिना भजन या शेतकऱ्याच्या बांधावर. तुम्ही जर भजन केलं तर तुमच्या भजनातून माझा स्वार्थ साधता येईल. काय आमच्या ज्वारीवर जी पाखरं बसायला येणार आहे ती तुम्ही राखाल, तेवढं कामही होईल आमचं. तुम्ही पाखरं राखले तर आम्हाला चांगली ज्वारी उतरल. तुकोबाराय म्हटले, हरकत नाही. अशी माझी बायको नेहमी आवडी म्हणते मला, तुम्ही प्रपंचाकरता काही करतच नाही, करतच नाही, करतच नाही. करतो बरं का तुमची चाकरी, आता राखतो पाखरं. तुकोबारायांचं विनान ती चिपडी, चाललंय भजन. इकडे मात्र रात्रंदिवस मालकाला भजन करतोय म्हणून थोडासा रागवलेल्या जिजाबाई, त्यांचा राग कधी कधी शब्दातून बाहेर यायचा. त्या म्हणायच्या, माझ्या माय बापे बरे नाही केले, माझ्या माय बापे बरे नाही केले, पदरी बांधले भिकाऱ्याच्या पदरी बांधले भिकाराच्या फुटकाची वीणा त्याला दोन तार, फुटकाची वीणा त्याला दोन तार, करी ये रजार ये रजार पंढरीच्या पंढरीच्या, करी ये रजार पंढरीच्या. काय आमच्याकडे दुष्काळी आटीला द्रव्य नेला मान, श्री एक अन्न करिता मेली. काय ज्यांना गरिबी त्रास देत असेल ना, माझ्या तुकोबारायांचं चरित्र वाचा. गरिबी सुद्धा आनंद ते भजन करणाऱ्याचे. गरिबी श्रीमंती हा प्रारब्धाचा विषय. आज ते आपल्याजवळ कमी आहे श्रीमंती, येईल उद्या. आज जास्त आहे, जाऊ शकते भाऊ उद्या. दुपारची सावली आहे, कोणाच्या दारात पडल सांगता येत नाही. कीर्तनाला बसलेल्या माता माऊल्यांनो, तुमच्या गळ्यात एखादा दागिना नसेल, नसू द्या. अरे घरात एखादी वस्तू नसेल, नसू द्या. पण सोन्याच्या अभिलाषेत, सोन्याच्या दागिन्याकरता सोनं मला जरा कमी आहे या भुकेनं सोन्यासारख्या प्रपंचाचा नाश करू नका. सोन्यासारखी भेटलेली माणसं सोनं समजा, हेच खरं सोनं आहे. तुकोबारायांकडे काही नाही. भजन भजन हा मोठा दागिना आहे. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, जोडिले घेना सरे धन, अविनाश आनंद घन, अमृत मूर्ती मधुसूदन, समचरणी देखिला.
आपला दागिना आहे, आपल्याजवळ काही नसेल पण विरोध तर नाही कोणाचा. तुकोबारायांकडे भौतिक समाधान नाही, यात नवल नाही हो, पण मानसिक समाधान सुद्धा नव्हतं. किती त्रास मानसिक. कोपला हे आता मज भीक कोण घाली. अपेक्षा अपेक्षा, अरे जवळ येऊन लोकांनी भीक म्हणून का होईना, पण मला माझं म्हणावं या लोकांनी. म्हणून महाराजांना प्रचंड त्रास आहे. पण आज जिजाबाईच्या अंतःकरणात कुठला तरी आनंद आहे की मालक प्रपंचातली एखादी सेवा करायला लागला, कोणाची चाकरी करायला लागला. पाखरं राखायला थांबले. ऐका, कथा सुंदर आहे. पाखरं राखणाऱ्या श्री तुकोबारायांना दोन चार आठ दिवस झाले, हळूहळू दाणे यायला लागले. जसे दाणे वाढले तसे पाखरही वाढले. पाखरं यायला लागले ते शेतावर. तुकोबारायांनी पाखरं पाहिले वा, आणि तुकोबाराय म्हणायचे या
या या या
या या बसा, काही इकडून जा, काही इकडून जा, अरे मोकळं राहणार जा बाबा, जा जा जा, तुमचंच आहे.
काय इकडून
हा आता इतका चांगला राखणदार म्हटल्यावर पाखरं अख्खे सोयरे घेऊन आले.
मोकर
हो, सोयरे झाले सगळे, आत्या बहीण, मावस बहीण, मामबहीणची फुई बहीण, फुई बहीणची लेक, सगळेच.
मग
खाण्याच्या बाबतीत शिस्त नाही लोकांना.
शिस्त नाही अजिबात.
त्या अकोले जिल्ह्यात मी कीर्तनाला गेलो, हो काल्याचं कीर्तन चालू, काल्याचा अभंग सुरू झाला, दोन तीन हजार लोक पळत सुटले, दहा बारा हजार समार. म्हटलं थांबा ना, अजून व्हायचंय. लोक पळ पळत सुटले जेवणाच्या मंडपात. एक माझ्यासारखा सळपा तर तो इथे भागो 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 वाढला ना खाली, त्याच्या अंगाहून माणसं. अरे तो म्हणे पाय गेला, अरे हात गेला, अरे पाय गेला, अरे मेलो, अरे वाचवा. कोण वाचवतो महाराज लोकांना?
निस्त
सात दिवस सप्ताला दिसत नाही माणसं काल्याच्या पंक्तीला येतात आणि धोतर कसून आपलं पान घ्यायचो गड्या, हा हा पान घ्यायचं तुझं, करा तुझं पान घ्यायचं पंक्तीला.
पुंडलिकावर
अरे दोन पानं जर पुरीवाला पुढे गेला, पुरी ना पुरी, इतका जोरात आरुडी जर देवाला तरी तर देव धावून येईल महाराज.
धोतर
पुरीवाल्याचं काय घेऊन बसला तुम्ही? श्रीखंड जर समजा चुकून पंक्तीत वाढला नाही मेला वाढणारा.
लय पंक्ती. तो खाली पडलेला बेशुद्ध झाला ना तो, त्याला घेऊन दवाखान्यात गेलो. मला माहिती पडलं तो आमच्या भागातला आहे. मी दवाखान्यात, डॉक्टरने त्याचा हात उचलला, लगेच खाली यायचा. डॉक्टर म्हटले महाराज हात गेला याचा. म्हटलं हात जाऊ द्या पाय जाऊ द्या, मी त्याला नागपूरला घेऊन जातो, पण तुम्ही त्याला शुद्धीवर आणा बा. डॉक्टरांनी त्याला इंजेक्शन दिलं, तो हळूहळू आला शुद्धीवर. तो डोळे उघडत होता, माझ्याकडे पाहत होता. मी पुढेच उभा. त्यानं माझ्याकडे पाहिलं, मला म्हणे विशाल बुवा. म्हटलं काय, पहिली पंगत उठली काय? हा हा हा, म्हटलं का रे मरत होता म्हटलं पंक्तीच्या नादात. लोकांना शिस्त नाही महाराज, सगळे पाखरं त्याच राहणार. दुपार झाली की तुकोबारे म्हणायचे जा रे जरा पाणी पिऊन या. सायंकाळ झाली की सांगायची गरज नव्हती पडत, ती पाखरं सगळी तुकोबारेन पुढे यायची आणि म्हणायची आम्ही जातो आता घराला. पक्ष्याची अशी जात आहे महाराज, तिचे पंख छाटा अर्ध्या पंख्यावर सुद्धा ते पंख रक्तबंबाळ झालेले पंख सुद्धा, त्या पंखांना विचारलं पाखरा का ग चिमुताई तुला कुठं जायचंय? त्यावेळेला पाखराला बोलता येत नाही, पण तिच्या भावना एका ठिकाणी व्यक्त आहे. ती म्हणते मला माझ्या पिलांना भेटून मरायचंय रे, मी मरणार आहे माहिती आहे मला, पण या बाजारात, या नदीत, या पर्वतात नाही मरायचं मला, मला माझी लेकरं पाहत पाहत मरायचंय. माय मंदिर हालले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलांना भेटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलांना भेटाया. तिन बांधल घरट दिला विसावा निवारा, तिन बांधल घरट दिला विसावा निवारा, घेऊन या पंखाखाली भरविला मुखी चारा. ओढ रक्ताला लागली लागे चाहूल फुटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलांना भेटाया.
तिला मोडका प्रपंच असेल तिचा, गोड वाटतो. नवऱ्यावर बाईचं किती प्रेम असतं हे श्रीमंतीत मोजायचं नसतं महाराज. तिचं प्रेम गरिबीत सुद्धा उफाळून वाहत. सात दिवसानंतर घरी गेलेल्या मालकाला देवाला पाहायची जितकी साधुसंत वाट पाहतात तितकी बायको वाट पाहते. दुर्दैव आहे ते नवऱ्याला माझ्यासारखे कळत नाही, नाही तर तिचं गोड प्रपंच आहे. इथं उमेदवारी अर्ज दाखल केलेले सुद्धा बसलेले. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. ओ माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. प्रपंच आहे तो. काही नसेल पण तुकोबारायांनी म्हणावं ते प्रमाण आपण म्हणू नये. बरी झाली देवा बाईला कर्कशा होती ती. अरे जीवा पाळ जपलं तिनं तुकोबाराय.
वा वा.
महाराष्ट्रात दोन जिजाऊ झाल्या, दोघींचे कार्य बहुमोलाचं आहे. एका जिजाऊनं महाराष्ट्राच्या रक्षणाकरता छत्रपती शिवराय दिले आणि दुसऱ्या जिजाऊनं धर्माच्या रक्षणाकरता जगद्गुरु तुकोबाराय दिले. एकीनं पोरग दिलं आणि एकीनं मालक दिला. पाखरांना इतका चांगला राखणदार भेटल्यावर रानात दाना ठेवला नाही पाखरांनी. उलट लोक यायचे म्हणायचे, मालक राखायला घेतलं वाटतं शेत. हो हो, तुम्हाला वेळ आहे का? मग आहे ना, सांगा ना. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती. तुम्ही जरा पाय यांच्यासारखं शिका, तुकोबाराय म्हणायचे. तो महिनाभरानं राखणदाराला आणि त्यानं पाहिली बा ती ज्वारी, दाना नाही नुसते पिसे उभे होते. मावच्याहून खाली सोडलं तुकोबारायांना. स्वतःच्या पोरांना दाना ठेवला नाही रे म्हणे घरात, आमच्या पोरांचंही हिसकावलं पुढचं ताट, चल तुला दिवाणातून नेतो. पाटील कुलकर्णी बैसले जाण, आला घेऊन तया ठाया. घेऊन आला तिथं सगळे वरती बसलेले आणि तुकशेट खाली बसलेले. सांगा दिवस तुकोबारायांनी दुष्काळात ज्यांना जगवलं ती वरती आहे. दुष्काळात धन लुटवलेली तुकोबाराय ताळपत्रीवर आहे, पण समाधान. बोला तुकशेट, तुमच्यामुळे नुकसान झालं, झालं खरंच झालं झालं. तुम्ही पाखरं राखले नाही, पाखरच राखले तुकोबाराय म्हटले. कसे राखले? त्यांना बोलवायचो, बसू द्यायचो, खाऊ द्यायचो, याच्या पलीकडे मला नाही राखता येत तुकोबाराय म्हटले. अहो राखणं म्हणजे गोफन फिरवणं, मारणं त्यांना नाही हो तुकोबाराय म्हटले, मला नाही जमणार, आपल्याला नाही जमणार ते.
कोण्याही जीवाचा वर्म सर्वेश्वर पूजनाचे.
नगडो मत्सर
मला नाही जमणार ते.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
माझी सोयरे आहेत, मी त्यांना मारू कसं? विष्णुमय जग वैष्णवांचा वृक्षवल्ली आम्हा सोयरे, सगळे माझे भगवान विष्णूची रूप आहेत, कशी मारू?
धर्म.
तुक्षेट नुकसान भरपाई करून द्यावी लागेल. किती झालं असतं रे बाबा तुला? तो म्हटलं दोन खंड्या झालं असतं. झालं असतं का तुकशेट? खोटं बोलताय हे. चार पाच खंड्या धान्य झालं असतं. तर प्रामाणिकताच तितकी होती, काय करा. तुकशेट नुकसान भरपाई करून द्यावं दोन खंडे. आता देतो. ज्याच्या घरात दाना नाही त्याचे शब्द आहे मी देतो. असून सुद्धा माणसं दुसऱ्याचं देत नाही. असून कोणाचं काही असेल आपल्याकडे तर ते त्याच्या ऋणात राहू नये म्हणतात. ऋणात माणसानं मरू नये असं दिलं पाहिजे. तुकोबाराय म्हटलं मी लिहून देतो बा. मोडीत सही केली, कागद दिला पंचाकडे, कागद खिशात ठेवला. पंच म्हटलं इतके दाणे पक्षी खाऊ कसे शकतात, एकदा चाला बरं तिकडे. गेले. काय क्रांती आहे तुकोबारायांची. विल्लोडीकर, प्रत्येक कंसामध्ये माझा जगाचा मालक त्या रानात नांदायला आला होता.
तुडुंब भरलेली दाणे अशी डोलत होती. कंस कंस म्हणजे माझा पांडुरंग डोलत होता कंस. तुकोबाराय रडायला लागले, तू आलास हा, विसंबेना माता बाळा तैसा लळा पाळावा. खरे लेकराचा सांभाळ करायला आला. तो शेतकरी म्हटला तेवढा कागद फाडावा आता, कारण ते लयच दिसायला लागलं. त्याला वाटलं लय होतं ते आता. पंच म्हटले कागद नाही फाटणार. ते धान्य तयार केलं, दोन खंड्या शेताच्या मालकाला दिलं आणि उरलेल्या पंधरा खंड्या तुकोबऱ्यांना दिलं. तुकोबाराय म्हटले मला नको, माझं नाही तर का घेऊ, वचना फिरती अधम जन. दिलेला शब्द बदलवणारी माणसं अधम असतात, मी का घेऊ ते, घेऊन जा. घ्या महाराज तुमचं. तुकोबाराय म्हटले तुम्हाला जर माझी इच्छा पूर्ण करायची असेल तर हे धान्य पुण्याच्या बाजारपेठेत विका आणि आलेल्या पैशातून जगाचा मालक देहूत नांदायला आलाय, माझ्या घरच्या वाड्यातलं तेवढं मंदिर बांधावा.
वा.
आजही तुकोबारायांच्या वाड्यातलं मंदिर उभं आहे. अनेक प्रसंग तुकोबारायांच्या जीवनातले असे आहेत का जिथं माणसं पश्चातापानं तुकोबारायांच्या जवळ यायची. तो मालक जागीरदाराला हात जोडायला लागला, चुकलं बरं का महाराज. तुकोबाराय म्हटले तुमचं जाऊ द्या, पण मला तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, तुम्ही शपथ घ्या बरं पांडुरंगाच्या चरणावर, पुन्हा पाखराला कधी मारू नका. राखणदार कोणी बसवा, पण दुसऱ्याचा जीव आपला जीव समजा. पैशाकरता एकामेकाचं रक्त पाहणारे लोक तुकोबारायांच्या नजरेत बसत नाही. सरपंचाच्या पदाकरता महाराष्ट्रात खून व्हायला लागली, मर्डर व्हायला लागली. हितभर जमिनीकरता माणसं दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष भांडायला लागली. एका आईच्या हृदयात राहिलेली, पोटात राहिलेली पोरं भाऊ भावावर शस्त्रानं वार करायला लागला. हे दिवस या महाराष्ट्रात येऊ नये असं वाटत असतील, हे संपावे असं वाटत असतील तर कीर्तनात बसलेल्यांना विनंती आहे, आपुलाले चित्त शुद्ध करा हित ते करावे, देवाचे चिंतन करून या मन शुद्ध भावे. तुमचं मन भाव चित्त शुद्ध करून घ्या. तुकोबाराय म्हटलं एवढं माझं ऐका, हे कशाने होईल? विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय
विठोबा रखुमाई,
जय विठोबा.
टाळी वाजवा सगळ्यांनी, भजन करा, दोन मिनिट बोला सगळ्यांनी मायबाप.
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
चला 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 पटकन चला जरा.
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.